हरे कृष्णा. नमस्कार, मी पंकज, DivineGyan या आपल्या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी सर्वांचे स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत Angel Number दोन बद्दल. नंबर दोन हा अंक सतत तुम्हाला दिसत असेल तर त्याचा अर्थ काय असतो, देवदूत म्हणजेच एंजल तुम्हाला काय संदेश देत आहेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Angel Number दोन तुम्हाला सतत दिसतोय तर याचा अर्थ तुमच्या जीवनात खूप म्हणजे खूप महत्वाचा आहे. Angel Number दोन तुम्हाला सांगतो की आपल्या जीवनामध्ये आपण संतुलन ठेवणे खूप महत्वाचे आहे. कोणतंही नातं असेल किंवा वैयक्तिक जीवन असेल, तुम्ही नाती जपणं हेच तुमच्या जीवनाचं खरं रहस्य आहे. नाती काय आणि वैयक्तिक जीवन काय यामध्ये समतोल राखणे हेच खरे यशाचे रहस्य आहे. Angel Number दोन हा एकटेपणा नाही तर सहकार्याचे प्रतीक आहे. हा अंक आपल्याला शिकवतो की आपल्या प्रवासावर विश्वास ठेवा. जरी वाटेमध्ये अडचणी आल्या तरी एंजल म्हणजेच देवदूत आपल्याला भरपूर सपोर्ट करत आहेत व ते आपल्याला योग्य मार्गावर घेऊन जात आहेत. दोन हा अंक एकटेपणा नाही तर सहकार्याचे प्रतीक आहे. तो आपल्याला आठवण करून देतो की खरी प्रगती एकत्र येऊनच होते. त्यामुळे आपल्या नात्यांना जपा. ते नातं कोणतंही असेल, कुटुंबातील असेल, बाहेरील असेल, मित्रांमध्ये असेल, ते नातं तुम्ही जपा. Angel Number दोन हे देखील सांगतो की तुमची प्रार्थना एंजल्स म्हणजे देवदूतांनी ऐकलेली आहे. देव तुम्हाला योग्य वेळी योग्य गोष्ट देणार आहेत. तसेच तुम्ही यासाठी फक्त संयम ठेवणे खूप गरजेचे आहे. Angel Number दोन तुम्हाला दिसत असेल तर वरील सर्व गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा व एंजल्सकडे सतत प्रार्थना करा. एंजल आपल्या लाईफमध्ये खूप म्हणजे खूप चांगले आपल्याला सहकार्य देतात. तुम्ही त्यांचा आपल्या जीवनामध्ये उपयोग करून घ्या आणि एंजल्स तुम्हाला कुठेही दिसतील, मग ते नंबर्स घड्याळामध्ये असतील, गाडीचे नंबर प्लेट असेल, मोबाईल मधील अंक असतील, कुठेही तुम्ही जिथे नंबर बघताय तिथे जर एंजल्स दिसत असतील तर नक्की त्यांना प्रार्थना करा. म्हणूनच मित्रांनो, दोन हा अंक तुम्हाला सतत दिसत असेल तर तुम्ही समजून घ्या, संतुलन, सहकार्य आणि विश्वास हाच तुमच्या जीवनाचा खरा यशस्वी मार्ग आहे. नंबर दोनचा आज आपण व्हिडिओ पाहिलेला आहे. असेच व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. त्याआधी हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा तुमचा Angelnumber व व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत व फॅमिली मेंबर सोबत नक्की शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हरे कृष्णा, राधे राधे.